नमस्कार, परत एकदा आपलं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. रेसिपी दिसलीच असेल तुम्हाला आणि कळाली असेल आपण काय बनवणार आहोत. सो पावसाळा चालू झालेला आहे आणि खेकड्यांचं कालवण होणार नाही हे होऊ शकत नाही. सो आज मी मस्तपैकी खेकडा करी घेऊन आलेली आहे आपल्या सर्वांसाठी. सो जास्त वेळ वाया न घालवता आपण आपल्या रेसिपीसाठी सुरुवात करूयात. आणि भरपूर दिवसांनी मी लॉंग व्हिडिओ आणलेला आहे. सो चला जास्त वेळ वाया न घालवता आपल्या रेसिपीसाठी आपण सुरुवात करूयात. यासाठी आपल्याला सर्वप्रथम खेकडे जे आहेत बाजारातून आणून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, याचे कसे टपोरे टपोरे असे नांगे आहेत आणि ह्याच्यातला आहे ना आपल्याला मांदे काढून घ्यायचे असतात. आता ज्यांना माहिती असेल मांदे काय असतात खेकड्यांचे, तो ह्या डोक्याच्या वरचा भाग असतो त्याच्यामध्ये मांदा असतात, त्याला मांदा बोलतात. भरपूर वेगवेगळ्या ठिकाणी याला वेगवेगळी नावं आहेत. सो हे आपण एका वाटीमध्ये काढून घेत आहोत. तुम्ही याच्या सकट जर भरलेले बनवत असेल खेकडे तर तुम्ही हे ठेवलं तरी चालेल. वरची जी आपली हा कवच आहे डोक्याचा, आणि जर तुम्हाला नको हवं असेल तर तुम्ही डायरेक्टली मांदा काढून तुम्ही ते सेपरेट करू शकता. आणि बाकीचे खेकडे आपण असे मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण मस्तपैकी भाजी बनवायला घेऊया त्याची. आणि नांगा बघा केवढा मोठा मोठा आहे, कोणी डेंगा बोलतं तर कोणी नांगा बोलतं. यासाठी वाटण वाटून घेण्यासाठी बघा मी मस्तपैकी थोडंसं खोबरं, 1 इंच अद्रक, लसूण आणि एक कांदा असा भाजून घेतलेला आहे. सगळं कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि याचं आपल्याला वाटण वाटून घ्यायचंय. पातेल्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला वाटलेलं जे वाटण आहे आपलं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे तर आता आपण यामध्ये वाटण घालून घेऊयात. सो आता बघा यामध्ये मी वाटण वाटून घेते. आणि जे याचे खेकड्याचे जे बारके बारके पाय असतात ते फांगे वगैरे आपण म्हणतो त्यांना, त्याचं काय करायचं मी हे पुढे तुम्हाला सांगतेच. आता मी यामध्ये हळद घालून घेतलेली आहे, मिरची पावडर घालून घ्यायची आहे, तिखट तुमच्या प्रमाणाप्रमाणे घाला तुम्ही. सो त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि खेकड्यामध्ये ना भरभरून मसाला टाकायचाच नाहीये. खेकड्यांचा ना मेन म्हणजे ना यांचा जो अर्क असतो ना आतमधला, जो आपण नंतर ते फांगे जे आहेत ते मिक्सरला असे त्याचे वाटून घेणार आहोत, त्याचं पाणी जे आहे ते सेपरेट करून घेणार आहोत आणि ते यामध्ये घालणार आहोत. म्हणून याच्यामध्ये आपल्याला खेकड्याच्या भाजीमध्ये मसाला टाकायची गरजच पडत नाही जास्त. सो जे मांदे मी काढून घेतले होते ना आधी, ते यामध्ये आता घालून घेतलेले आहेत आणि हे मसाल्यातच मस्त परतवायचे असतात आपल्याला. सो बघा मी फक्त मिरची पावडर आणि हळद घातलेली आहे. या व्यतिरिक्त मी यामध्ये म्हणजे यात कोणताच मसाला यात ऍड केलेला नाहीये. त्यानंतर यामध्ये मी खेकडे ऍड करून घेतलेले आहेत. तर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आणि तुम्ही जर हे सुकं ठेवलं ना असं तरी खूप छान लागेल. आणि जर तुम्हाला यामध्ये रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता. सो हे सुकं असं बनतं आणि यामध्ये पाणी टाकले का हा रस्सा बनतो. सो मस्तपैकी हे मिक्स करून घेतलेले आहेत मी.
आणि आता जे फांगे होते, मी तुम्हाला सांगितले छोटे छोटे पाय असतात खेकड्याचे, हे आपल्याला मिक्सरला असे वाटून घ्यायचे आहेत. तर मंडळी, हे जे खेकडे आहेत ना खाऱ्या पाण्याचे, ह्या ज्या चिंबोऱ्या आहेत, तर ह्याच्यामध्ये ना खाण्यासाठी भरपूर काही असतं, म्हणून ह्यांना मोस्टली ह्या भरलेल्या कोणी बनवत नाही. आणि जे काळ्या पाटीचे खेकडे असतात गोड्या पाण्यातले, आपण नदीतले म्हणतो त्यांना, सो त्या खेकड्यांमध्ये ना खाण्यासाठी एवढं काही नसतं ना, म्हणून मग त्या खेकड्यांना जास्त म्हणजे मोठे वगैरे खेकडे जे म्हणतो आपण, मोठे म्हणतो काही जण त्यांना, तर ते आपण असं त्यात वाटण वगैरे भरून मोस्टली ते बनवतो. सो आता हे बघा, मी जे तो अर्क मी ज्यातला काढला होता तो रशासाठी टाकून दिलेला आहे. मस्त यामध्ये बघा जो रस्सा बनणार आहे ना तो त्या पायाच्या अर्कांचाच बनणार आहे. आणि हा रस्सा आहे ना सर्दीमध्ये पिण्यासाठी खूप उपयुक्त आहे. तर तुम्ही सर्दी जर झाली असेल कुणाला तर तुम्ही हा रस्सा मस्तपैकी त्यांना प्यायला देऊ शकता. आणि 15-20 मिनिटं मी ही भाजी मस्तपैकी मध्यम आचेवर शिजवून घेतली. मस्त भाजी झालेली आहे. वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीर घालून घेतलेला आहे आणि मस्तपैकी ते आपलं खेकड्यांचं कालवण तयार झालेलं आहे. मस्त टपोरी टपोरी बघा नांगी कशी दिसते. आणि जर आपण या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा येऊन हा व्हिडिओ जर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.